चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
जीवनविद्या सांगते, चिंतन ही कामधेनू आहे, चिंतन हा कल्पतरू आहे आणि चिंतन हा चिंतामणी आहे. आणि म्हणून लोकांचं भलं व्हावं, त्यांचं कल्याण व्हावं असं जर तुम्ही चिंतन कराल तर तुमचं भलं होईल, कल्याण होईल. आम्ही जी विश्वप्रार्थना म्हणायला सांगतो ती विश्वप्रार्थना म्हणणं म्हणजे चिंतन करणं होय. ही विश्वप्रार्थना म्हणजे सुंदर विचारांची सोन्याची खाण आहे. It is the gold mine of golden thoughts असं मी तिचं वर्णन करतो. आणि म्हणून जीवनविद्या सांगते की ही विश्वप्रार्थना तुम्ही अगदी मनापासून सतत म्हणत राहा. रिकामपणी आणि रात्री झोपताना ही विश्वप्रार्थना तुम्ही जर म्हणत राहाल तर त्या प्रार्थनेत जे काही सर्वांसाठी मागितलेलं आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. आणि हे जे तुम्हाला प्राप्त होईल ते निसर्ग नियमांप्रमाणे प्राप्त होईल हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला प्राप्त होईल ते निसर्ग नियमांप्रमाणे प्राप्त होईल हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. वास्तविक आपलं जीवन हे निसर्ग नियमांप्रमाणे चाललेलं असतं. जीवनविद्या सांगते की action and reaction are equal and opposite. या निसर्ग नियमाप्रमाणे आपण जे काही करतो, मग ते विचार करणं असो, उच्चार करणं असो, इच्छा करणं असो किंवा आचार करणं असो, तुम्ही जे जे काही करता ते आपल्याकडे परत येणार आहे हे लक्षात ठेवणं हेच खरं नामस्मरण होय. तुम्ही जे काही विचार करता, उच्चार करता, इच्छा करता, तुम्ही जे आचरण करता त्याप्रमाणे तुमचं जीवन घडणार आहे, घडत आहे. आणि म्हणून यथाशक्ती तुम्ही इतरांना सुखी करण्याचा प्रयत्न करा असं जीवनविद्या पुन्हा पुन्हा सांगते. यथाशक्ती इतरांना सुखी करण्याचा प्रयत्न करणं हा सुखी होण्याचा राजमार्ग आहे. पुन्हा सांगतो, यथाशक्ती तुमच्या कुवतीप्रमाणे तुमचं काहीही नुकसान न करता इतरांना सुखी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जीवनविद्या सांगते हा सुखी होण्याचा राजमार्ग आहे. जगातील प्रत्येक माणूस जर असं वागेल तर जगाचं नंदनवन होईल. यासाठी पैशाची गरज आहे असं नाही. बघा तुम्ही की बहुधा खूप पैसे असलेला माणूस दुःखी असतो असं का? खूप संपत्ती असलेला माणूस दुःखी का?
जीवनविद्या सांगते, तुम्ही इतरांना काय देता याला महत्त्वाचं स्थान आहे, कारण तुम्ही जे काही देता ते जर पाहिजे. आपण जे इतरांना दुःख देतो ते सूक्ष्म असतं, ते सहस्त्रपटीनं परत येतं, पण आपल्याला हे कळत नाही. आपल्याला इतरांची निंदा करणं, इतरांची कुचेष्टा करणं, इतरांचा द्वेष मत्सर करणं या अनिष्ट गोष्टींची सवय लागलेली आहे. या गोष्टी करणं आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. संसार दुःख मूळ असं म्हटलं जातं, पण हे खरं नाही. संसार हे दुःखाचं मूळ कधीच नव्हतं आणि नाही. मग दुःखाचं मूळ कशात आहे? जीवनविद्या सांगते की आपल्या अनिष्ट विचारात, आपल्याकडे असणाऱ्या शहाणपणाच्या अभावात आपल्या सर्व दुःखाचं मूळ आहे. तुम्हाला जर दुःख नको असेल तर स्वतःसाठी सुखी होऊन इतरांना सुखी करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. याला सोपा उपाय म्हणजे सतत आणि मनःपूर्वक विश्वप्रार्थना म्हणणं. त्याचबरोबर जोडीला आणखीन एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे लव वर्क. आपल्याला जसे दोन हात आहेत त्याप्रमाणे मानवी जीवनाचे दोन हात आहेत. ते दोन हात म्हणजे लव वर्क आणि विश्वप्रार्थना. विश्वप्रार्थना म्हणणं हा मानवी जीवनाचा एक हात म्हटला तर लव वर्क करणं हा दुसरा होय. लव वर्क असं ज्यावेळेला मी म्हणतो त्यावेळी ते वर्क म्हणजे ते काम समाज विधायक काम किंवा ते काम म्हणजे समाज उपयुक्त काम हे आपण लक्षात घ्यायला हवं. दारूच्या बाटल्या पोचवणं हे देखील कामच आहे, परंतु ते विधायक काम नाही हे आपण लक्षात घ्यावं. समाजविधायक काम किंवा समाज उपयुक्त काम म्हणजे दारूच्या बाटल्या पोचवणं नव्हे किंवा तत्सम काम करणं नव्हे. जीवनविद्या सांगते की समाज विधायक काम किंवा समाज उपयुक्त काम तुम्ही आवडीनं, गोडीनं आणि प्रेमानं काम किंवा समाज उपयुक्त काम तुम्ही आवडीनं, गोडीनं आणि प्रेमानं करा. असं केल्यानं तुम्हाला त्या कामातून आनंद मिळेल. काम करताना त्या कामातून तुम्हाला आनंद कधी मिळेल? जीवनविद्या सांगते की लव वर्क आणि एन्जॉय वर्क केल्यानं तुम्हाला त्या कामातून आनंद मिळेल.
तुम्ही म्हणाल लव वर्क ठीक आहे, पण एंड करतो ते करताना तल्लीन होऊन करावं. ऑफिसातील काम असो, संस्थेचं काम असो किंवा घरातील काम असो, तुम्ही जे काम करता ते तुम्ही तल्लीन होऊन करा. तुम्ही ज्या वेळेला तल्लीन होऊन काम करता तेव्हा त्या कामातून तुम्हाला आनंद मिळतो. हा आनंद मिळणं महत्त्वाचं आहे. तल्लीन होऊन काम केल्यानं आनंद का मिळतो? कारण आनंद हा आतून येतो, तो बाहेरून येत नाही. ज्याला आपण कर्म म्हणतो, हे कर्म म्हणजे तरी काय? जीवनविद्या सांगते, ब्रह्म तेच कर्म होय. जे ब्रह्म आहे तेच कर्मावर येतं. जीवनविद्येनं हा एक महत्त्वाचा सिद्धांत सांगितला, ब्रह्म जे आहे तेच कर्मावर येतं. आता हे ब्रह्म जे आहे हे कसं आहे? वेदांतानं सांगितलं की ब्रह्म हे सच्चिदानंद स्वरूप आहे. ते ब्रह्मच कर्मावर येतं, म्हणून कर्मात सुद्धा आनंद आहे. परंतु आपण जे काही कर्म करतो त्या कर्मातून आपण आनंद अनुभवायचा असतो हे आपल्याला कळत नाही. जीवनविद्या सांगते की आपण जेव्हा कर्मातून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा कर्मच आनंद रूपानं प्रगट होतं, ते मॅनिफेस्ट होतं, प्रक्षेपित होतं आणि हे आपल्याला कळत नाही. म्हणून आपण सर्व आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. विश्वप्रार्थना सुद्धा तल्लीन होऊन म्हणा, मग आनंद कसा मिळतो ते बघा. तुम्हाला सुख, शांती, समाधान पाहिजे ना, तर मग लव वर्क आणि विश्वप्रार्थना दोन्ही तल्लीन होऊन करा. या दोन्ही गोष्टी करण्यातून आनंद कसा मिळतो ते बघा. आपल्या जीवनात आनंद फुलायला पाहिजे तर या दोन्ही गोष्टी करा. माझ्या एका मित्राची गोष्ट पाहिजे तर या दोन्ही गोष्टी करा. माझ्या एका मित्राची गोष्ट सांगतो. माझे ते मित्र माझ्यापेक्षा खूप मोठे होते. पुण्याला ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांना रँगलर परांजपे गणित शिकवत. माझ्या मित्रानं एक दिवस एक गणित सोडवण्याचा खूप प्रयत्न केला. रात्रभर जागून त्यांनी प्रयत्न केला आणि ते कंटाळून झोपले. दुसऱ्या दिवशी माझे ते मित्र रँगलर परांजपे यांच्याकडे गेले. म्हणाले, सर, हे गणित आम्हाला सुटत नाही.
रँगलर परांजपे सरांनी ते गणित पाहिल्याबरोबर ते म्हणाले, ऑब्व्हियस, अरे सोपं आहे, असं म्हणून त्याने ते गणित थ्री स्टेप्समध्ये सोडवलं. तसं आपल्या जीवनाचं जे गणित आहे हे गणित आपल्याला सोडवायचं आहे. आपल्या जीवनाचं गणित सोडवण्यासाठी आपल्याला शाब्दे परेची निष्णांत अशा सद्गुरूंची आवश्यकता असते, हे आपण ध्यानात घ्यायला हवं. ओम शांती शांती शांती.